संदर्भातले दोन्ही जी आर हे राज्य सरकारने मागे घेतले. दोन्ही ठाकरे बंधूंचा हा एकत्रित विजय आहे अशी सगळीकडे जोरदार चर्चा होती आहे आणि याचसाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र पाच जुलैला विजयी मेळावा देखील साजरा करणार आहेत. दरम्यान जी आर रद्द झाला असला तरी सुद्धा आता नवीन राजकारण सुरू झालंय. मराठी ताकद एकत्र येऊ नये म्हणून हा सरकारचा कुटील डाव होता आणि म्हणूनच जी आर रद्द करावा लागला असा आरोप uddhav thackeray यांनी केला. तर दोन्ही ठाकरेंनी एकत्र येऊ नये असा कोणताच जी आर मी काढला नव्हता अशा शब्दामध्ये devendra fadnavis आंनी uddhav thackeray यांना टोला हाणलाय. बघूयात आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये रंगलेलं हे वाकयुद्ध.
या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं अम- मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठी वाद होत नाही हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे.
दोन भाऊ एकत्रित येत होते म्हणून तुम्ही त्यांचा अ, बंदोबस्त केला, तुम्ही मराठी माणसाचं बंद करत नाही असं म्हणतात.
मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे, तर मी काय असा जी आर काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये असा तर जी आर काही मी काढलेला नाही. बाकी त्यांनी एकत्रित यावं, क्रिकेट खेळावं, हॉकी खेळावी, टेनिस खेळावं, स्विमिंग करावं, जेवण करावं, आम्हाला काही अडचण नाही.
तर.